नमस्कार, संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपले स्वागत आहे. करमाळा शहरासह ग्रामीण भागसुद्धा 100% बंद. शेतकरी संघटनेने पुकारलेल्या भारत बंदला करमाळ्यातून 100% प्रतिसाद मिळालेला आहे. यामध्ये सर्व पक्ष संघटनांनी पाठिंबा दर्शविला होता. सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मोटारसायकल रॅली काढून करण्यात आली. शेवटी महात्मा गांधी पुतळा येथे रॅलीची सांगता करण्यात आली. यामध्ये काँग्रेस आय पक्ष, राष्ट्रवादी पक्ष, शिवसेना पक्ष, शेतकरी कामगार संघर्ष समिती, हमाल पंचायत संघटना, राष्ट्रवादी किसान सभा, वंचित बहुजन आघाडी, भीमदल संघटना, RPI Bhim army तसेच विविध संघटनांनी पाठिंबा दर्शविला होता. यावेळी शेतकरी कामगार संघर्ष समितीचे अध्यक्ष दशरथ अण्णा कांबळे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संतोष वारे, शिवसेना तालुका प्रमुख सुधाकर लावंड, काँग्रेस आय पक्षाचे सुनील सावंत, राष्ट्रवादी पक्षाच्या महिला नेत्या सविताताई शिंदे यांची भाषणे झाली. करमाळा बंदमध्ये सहभागी हमाल पंचायत अध्यक्ष, पंचायत समितीचे सदस्य ॲडव्होकेट राहुल सावंत, नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष शिवराज जगताप, नगरसेवक अतुल फंड, नगरसेवक सचिन घोलप, किरण सावंत, राष्ट्रवादी किसान सभा तालुकाध्यक्ष चक्रधर शिंदे, शिवसेना प्रवीण कटारिया, विजय लावंड, अमोल यादव, शिवसेना नेते संजय शिंदे, मराठा सेवा संघाचे अध्यक्ष सचिन काळे, भीमदल संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुनील भोसले, वंचित बहुजन आघाडीचे नेते देवा लोंढे, राष्ट्रवादी विधानसभा अध्यक्ष भोजराज सुरवशे, OBC सेलचे तालुका अध्यक्ष दत्तात्रय आडसूळ, फारुख जमादार, सामाजिक कार्यकर्ते अनिल तेली, वारकरी संप्रदायाचे अण्णा सुपनवर, पत्रकार सिद्धार्थ वाघमारे तसेच विविध संघटनांनी पाठिंबा दर्शविला होता. शेवटी दशरथ अण्णा कांबळे, संतोष वारे, सुनील सावंत, सविताताई शिंदे यांनी बोलताना सांगितले की,
या ठिकाणी आता ज्या ठिकाणी विषय झाला, आताच राजेंद्र काळे साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की काल एक कॅरेट 10 रुपये किलो प्रमाणे या ठिकाणी गेलं, तर हेच हा शेतकऱ्यावर असलेला अन्याय आहे. तर मी या ठिकाणी सर्वांना सांगू इच्छितो की आपण जेवढे या ठिकाणी बसलेला आहात, जरी आपण नेतेगण असलो तरी प्रत्येक हा शेतकरी आहे. आज नाही उद्या भविष्यात आपल्यावरती वाईट वेळ येणार आहे. आता शिंदे मॅडमनी सांगितलं की यदा कदाचित शेतकरी कुठल्या तरी मोठ्या एखाद्या प्रायव्हेट कंपनीला बांधला गेला नाही पाहिजेत, यासाठी आपण या ठिकाणी रस्त्यावर उतरलेलो आहे. परंतु मी या ठिकाणी सांगू इच्छितो की येणाऱ्या भविष्य काळात जर ह्या शेतकरी विरोधी कायद्याला जर आपण बदलला नाही तर इथून पुढचं हे आंदोलन शांततेत न होता त्याला उद्रेक असं आंदोलन करावं लागेल, असं या ठिकाणी मी सांगू इच्छितो की बाबा जो शेतकऱ्याच्या विरोधात काही लोक विनाकारण या ठिकाणी कुरघोड्या करायचं काम करतायत, परंतु अण्णा कुणी जरी कुरघोड्या केल्या तरी त्याचा कंबरडं मोडायचं काम तुम्ही आम्ही सर्वजण या ठिकाणी एकत्रित येऊन करू असं या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि पुनश्च एकदा ज्या वेळेस हा आज एवढं बंद असताना जर शासनाला जाग नाही आली तर भविष्यात येणाऱ्या काळामध्ये ह्याच्यापेक्षा मोठं आंदोलन आपल्याला करावं लागेल असं या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज करमाळा शहर.
पंजाब आणि हरियाणा या शेतकऱ्यांनी आज दिल्लीमध्ये जवळजवळ 8 दिवस झालं दिल्लीमध्ये येत आहेत, मोठ्या प्रमाणात येत आहेत आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी आज भारत देश बंद पुकारलेला आहे. आणि भारत देश बंद पुकारल्यानंतर महाविकास आघाडीच्या वतीने, त्यांच्या मित्रपक्षाच्या वतीने करमाळ्यामध्ये RPI संघटना असेल, भीमदल संघटना असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, सर्व संघटनेने आज या बंदला अतिशय उत्स्फूर्तपणे पाठिंबा दिलेला आहे. याच्यामध्ये हमाल पंचायत संघटनेने सकट अण्णा पाठिंबा दिलेला आहे, आपल्याला व्यापारी बंधूंनी सकट पाठिंबा दिलेला आहे. हा जो कायदा आहे हा कायदा अंबानी आणि अदानी साठी चांगला कायदा आहे. तुमच्या आमच्यासाठी सर्वसामान्यासाठी हा कायदा चांगला नाही, शेतकऱ्यासाठी हा कायदा चांगला नाही. म्हणून ह्या कायद्याला हाणून पाडण्यासाठी आज भारत देशामध्ये आंदोलन होतंय. हे झोपलेत का? हे भाजप सरकार झोपलंय का? हा फक्त भाजप सरकार अंबानी आणि अदानीचाच विचार का करतं, याच्यासाठी आज आपण सर्वजण एक आलेलो आहोत. म्हणून अण्णा तुम्ही मागाशी म्हणले हा प्रयोग मतपेटीतनं झाला पाहिजे. अण्णा मध्यंतरी निवडणुका झाल्या, पदवीधरमध्ये निकाल काढला, ह्याचं एकच कारण आहे, EVM जर मशीन जर ह्यांच्या ताब्यात असेल तुम्ही आम्ही एक होऊन सकट काही फायदा नाही. पहिल्यांदा EVM machine बंद केली पाहिजे मॅडम, तेव्हा कुठंतरी तुम्हाला सांगतो देशामध्ये सत्ता 100% बदलल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या भविष्यामध्ये उद्याच्याला केंद्र सरकारची बैठक आहे, ह्या बैठकीत जर केंद्र सरकारने जर हे निर्णय बदलले नाहीत तर केंद्र सरकारला मी इशारा करतो की भविष्य काळामध्ये याच्यापेक्षाही तीव्र असं स्वरूपाचं आंदोलन होईल. चक्का जाम आंदोलन तुम्हाला सांगतो ह्या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी केल्याशिवाय राहणार नाही. आणि मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये तुमची आमची सर्वांची ताकद अशीच एकत्रित राहूया आणि शेतकऱ्याच्या पाठीशी आपण तुम्ही आम्ही राहूया, एवढंच मी दोन शब्द बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्हाला कळतं हे शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे. आणि पंजाब आणि हरियाणातले शेतकरी तेव्हापासून आंदोलन करतायत. त्याच्यामध्ये ज्यावेळेस ऑर्डिनन्स कायदा पण पास कसा केला गेला की कायदा चर्चा करून नाही पास झालेला, तो वटहुकूम आणला आणि तो वटहुकुमाचा कायदा केला गेला. बरं, असं का करावं लागलं सरकारला? याचा अर्थ त्याच्यामध्ये आमच्या विरोधामध्ये काहीतरी आहे आणि म्हणून तुम्ही वटहुकूम आणता. आता विरोधामध्ये काय आहे हे लक्षात घेतलं पाहिजे आपण. एक तर ह्यांना शेतकऱ्यांचं भलं करायचं, भलं करायचं ते मोठ्या अदानी आणि अंबानी कंपनीचं. आपण लहान होतो टाटा बिर्ला असं म्हणायचं, आता अदानी अंबानी, आणि अदानी अंबानीचं भलं करण्यासाठी हे कायदे आणलेले आहेत. आता त्याच्यातला उदाहरणार्थ जो कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगचा कायदा आहे, की त्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी कॉन्ट्रॅक्ट द्यायचं, कॉन्ट्रॅक्टनी आपली शेती द्यायची, कोणा अदानीला देतील, अंबानीला देतील, कोका कोलाला देतील. आणि मग त्या कंपन्या काय करणार की आपल्याशी करार करणार, आपल्याला बी बियाणं ते देणार, खतं ते देणार, आपल्याला गायडन्स ते करणार, काय कसं पिकवायचं काय पिकवायचं, तिथपर्यंत त्यांची जबाबदारी. आणि जर पीक नाही आला तर मात्र शेतकऱ्यांची जबाबदारी. आता बघा, पीक बी त्यांनी द्यायचं, खतं त्यांनी द्यायची आणि पीक चांगलं आलं पाहिजे ही जबाबदारी मात्र शेतकऱ्यांची. आणि आपल्याला माहित आहे की पीक चांगलं येणं न येणं ह्याचा काही भरोसा नाही, म्हणजे निसर्गावर पण अवलंबून असतो, पिकं खतं कशी आहेत, बी बियाणं कशी, ह्याच्यावर अवलंबून आहे. पण तरी सुद्धा हे शेतकऱ्यांवर जबाबदारी. आणि मग ते कंपन्यांनी ठरवायचं की चांगलं पीक आलं असलं तर घ्यायचं, नाही नाही घ्यायचं. उद्या असं झालेलं आहे, कोका कोला आणि पेप्सीने असं केलेलं आहे, शेतकऱ्यांशी करार केलेले आहेत बटाट्यांचे, टोमॅटोचे, आणि ऐन वेळेस तुमचा माल चांगला नाही आम्ही घेत नाही असं सांगितलेलं, किंवा मग 5 पैसे 10 पैसे किलोने घेतलेले. म्हणजे असं होणार आहे. आणि हा फायदा मग कुणाचा आहे की त्या कंपन्यांचा आहे. आणि म्हणून हे कंपन्यांच्या हिताचे कायदे केलेले आहेत. बघा, मार्केट कमिट्यांच्या पण विरोधामध्ये कायदे आहेत, कारण खाजगी कंपन्यांना विकत घ्यायला माल परवानगी हा कायदा देतो, एक कायदा. आणि मग ह्याच्यामुळे काय होणार आहे की आता बघ, पंजाब आणि हरियाणाची तुम्हाला वाटेल आपल्या आधी शेतकरी का जागे झाले, तर तिथं एकदम 97% सिंचनाखालची जमीन आहे आणि पंजाबमध्ये 2200 मार्केट कमिटी आहे, आपल्या महाराष्ट्रात 300 आणि 2200 मार्केट कमिटी आणि 90% माल तो मार्केट कमिटीमध्ये जातो पंजाबमध्ये. आपल्याकडं व्हायला पाहिजे हे आपण असं म्हणूया. आणि जरी नाही झालं, केवळ शेतकऱ्यांचं नाही, शेतीवर जे मार्केट कमिटीवर अवलंबून असणारे हमाल आहेत, हमाल पंचायतने आपल्याला आज पाठिंबा या बंदमध्ये आहे. मार्केट कमिट्यांमधले हमाल असतील, त्याच्यावर अवलंबून असणारे आडते आहेत, इतर जे कर्मचारी आहेत, त्या सगळ्यांचं नुकसान होणार आहे. कारण
भारतीय जनता पार्टीच्या केंद्रामध्ये असणाऱ्या सरकारनं या देशातील तमाम शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करण्यासाठी जे 3 विधेयक आपल्या पाशवी बहुमताच्या जोरावर या ठिकाणी मंजूर केलेले आहेत लोकसभेमध्ये, त्याचा विरोध करण्यासाठी पंजाब, हरियाणा आणि संपूर्ण देशभरातून जवळजवळ 1 करोडच्या पुढे शेतकरी त्या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहेत 26 नोव्हेंबर पासून. 26 नोव्हेंबरला आंदोलनाला बसल्यानंतर त्यांना अनेक त्रास देण्याचा प्रयत्न झाला सरकारकडून. कडाक्याच्या थंडीमध्ये शेतकरी त्या ठिकाणी 6 महिन्याचं राशन घेऊन त्या ठिकाणी बसलेले आहेत. सरकारचं पाणी सुद्धा पिण्याची त्यांची इच्छा नाही, तरी सुद्धा त्यांच्या अंगावर टँकरनं थंड पाण्याचे फवारे मारले तरी शेतकरी असतील, तिथं असणाऱ्या महिला असतील, लहान मुलं असतील, कुणीही आपल्या जागेवरून हललेलं नाही. कारण हा कायद्याची जर अंमलबजावणी या देशामध्ये जर सुरू झाली तर या देशामध्ये असणारा 97.5% असणारा हा बहुजन समाजामधला शेतकरी आणि त्याच्यावर अवलंबून असणारा मजूर, शेतमजूर हा तुम्हाला सांगतो भिके कंगाल होणार आहे. आणि पुन्हा या देशावर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून पेशवाईचं सरकार आणण्याचा ह्यांचा या ठिकाणी जो कुटील डाव चाललेला आहे तो हाणून पाडण्यासाठी तमाम महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या शेतकऱ्यांनी या बंदला या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून करमाळा तालुक्यामध्ये असणाऱ्या सगळ्या पक्षाच्या, भाजप सोडून सगळ्या पक्षाच्या तरुण कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी एकत्रित येऊन आज करमाळा शहर आणि करमाळा तालुक्यातली बरीच मोठी मोठी गावं या ठिकाणी 100% बंद केलेली आहेत. बंधूंनो, या ठिकाणी आता बऱ्याच जणांनी आपल्याला या ठिकाणी फोडून सगळं सांगितलेलं आहे, व्हॉट्सअपवर आपल्याला सगळं ऐकायला मिळतंय. परंतु या भारतीय जनता पक्ष या देशामध्ये सत्तेत आल्यापासून इतकी भयानक भयावह परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज या देशामध्ये 12,000हून अनेक कंपन्या बंद झालेल्या आहेत. 6 करोड कामगार या ठिकाणी बेकार झालेले आहेत. 6 करोड कामगारांना कामावून घरी ठेवलेलं आहे. आणि हे सगळे 6 करोड कामगार हे बहुजन समाजातले आहेत, गरीब कुटुंबातली ही सगळी माणसं आहेत, शेतकऱ्याची पोरं आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये जर आपण तुम्हाला सांगतो कुणीतरी येईल आणि आम्हाला वाचवेल, कुणीतरी येईल आणि आमचा उद्धार करेल, ह्या भूमिकेत जर आपण बसून राहिलो तर तुम्हाला सांगतो आमच्यावर पेशवाई लादण्याचा जो प्रयत्न चाललेला आहे ती पेशवाई आम्ही स्वतः ओढून घेतल्याशिवाय तुम्हाला सांगतो राहणार नाही, अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली. म्हणून मी आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती करणार आहे, आज या बंदमध्ये ज्या पद्धतीनं सगळे पक्ष संघटनेचे कार्यकर्ते, सगळे नेते मंडळी एकत्रित या ठिकाणी सहभागी झाले, त्याच पद्धतीनं येणाऱ्या कुठल्याही निवडणुकीमध्ये या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला टार्गेट करून जोपर्यंत आम्ही आमचे मतभेद विसरून सगळीजण एकत्र येत नाही आणि ह्यांना धडा शिकवत नाही आणि बहुजनांचं सरकार जोपर्यंत महाराष्ट्रात आणि या देशामध्ये येत नाही तोपर्यंत या देशातला शेतकरी आणि कामगार खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगतो सुखी होणार नाही. शेतकऱ्याच्या विरोधात कायदा आणायचं म्हणजे नेमकं काय करायचं, तर या ठिकाणी असणाऱ्या उद्योगपतींची घरं भरायची. या ठिकाणी अनिल अंबानी नावाचा तुम्हाला सांगतो धीरूभाई अंबानीचा दुसरा पोरगा दिवाळखोरीमध्ये निघालेला होता, परंतु आज देशामधल्या 5 लोकांपैकी तुम्हाला सांगतो चौथ्या नंबरचा श्रीमंत म्हणून भारतीय जनता पार्टीचं सरकार आल्यापासून त्याची गणना होऊ लागलेली आहे. मग हा पैसा आला कुठून? काँग्रेसच्या राज्यामध्ये भिके कंगाल झालेला अनिल अंबानी आज देशातल्या टॉप 4 मध्ये कसा काय येऊ शकतो? आज हे 3 कायदे जे या ठिकाणी काढलेले आहेत हे कायदे शेतकऱ्याच्या हिताचे नाहीत.
गेल्या 50 वर्षापासून या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये शेतकरी संघटना नावाची एक संघटना तुम्हाला सांगतो शेतकऱ्याच्या हितासाठी स्वामीनाथन आयोगासाठी भांडते, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीसाठी भांडते. परंतु स्वामीनाथन आयोगाची शिफारस तुम्हाला सांगतो बाजूला ठेवून नको असणारी तुम्हाला सांगतो ही विधेयक आमच्या माथी मारण्याचा या ठिकाणी प्रयत्न झालेला आहे. आणि म्हणून ह्यांच्याकडे पाशवी या ठिकाणी बहुमत असल्यामुळं लोकसभेमध्ये त्यांचं बहुमत आहे, राज्यसभेमध्ये त्यांचं बहुमत आहे आणि ह्या सगळ्या जोरावर ह्या माणसाने तुम्हाला सांगतो या देशामधल्या या जे काही मूळ निवासी असणाऱ्या या देशामधल्या सगळ्या बहुजनांची मुस्कटदाबी करण्याचा या ठिकाणी जो प्रयत्न चाललेला आहे तो जर हाणून पाडायचा असेल तर एक बंद करून बंधून ह्या सगळ्या प्रश्न मिटणार नाहीत. एक दिवस एक तास देऊन हे प्रश्न मिटणार नाहीत. तर इथून पुढच्या काळामध्ये सगळ्या पक्ष संघटनेत काम करणाऱ्या सगळ्या बहुजन समाजाच्या कार्यकर्त्याला, नेत्याला माझी हात जोडून विनंती राहणार आहे की इथून पुढचा काळ हा फार भयानक काळ आहे. जर पुन्हा तुम्हाला सांगतो यांचं सरकार तिसऱ्या वेळेला जर निवडून आलं तर तुम्हाला सांगतो या ठिकाणी आम्हाला अन्न अन्न मोहताज व्हावं लागणार आहे, अन्नासाठी मोहताज व्हावं लागणार आहे. असली भयानक परिस्थिती या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती करणार आहे, की या ठिकाणी हे 3 विधेयक त्यांनी मागे घ्यावे आणि स्वामीनाथन जो आयोग आहे, जो शेतकऱ्याच्या हिताचा आहे, जो कल्याणाचा आहे, त्याच्यासाठी शेतकरी संघटना रक्ताचं पाणी करून भांडते. त्याच्यामध्ये अनेक तरुणांची तुम्हाला सांगतो बलिदान गेलेलं आहे. हा स्वामीनाथन कायदा ही माणसं तुम्हाला सांगतो का लागू करत नाही, हा तुम्हाला सांगतो फार मोठा संशोधनाचा प्रश्न आहे. आणि म्हणून आपण सर्वजण शांतपणे या ठिकाणी एकत्रित आलो.
बोल.
करमाळा शहरातल्या आणि तालुक्यातल्या सगळ्या व्यापारी बांधवांनी या ठिकाणी आपल्याला साथ दिली आणि दुकानं बंद ठेवली.
ते आज करतो ना. आज उघडा असला तर आज भेटतात.
सर्वांनी या ठिकाणी बहुमतानं आपण या ठिकाणी एकत्रित आलो.
चालतं.
अशाच पद्धतीनं भविष्याच्या सगळ्या संकटामध्ये आपण सगळी बहुजनांची लेकरं म्हणून छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, शाहू महाराज यांचे वंशज म्हणून, तुकोबारायांचे वंशज म्हणून, फतिमा शेखचे वंशज म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी एकत्रित येऊ आणि ह्यांचे सगळे डाव हाणून पाडण्यासाठी त्या बहुजनांच्या विचाराच्या ताकदीनं आपण समर्थपणे उभा राहू.
होय होय, चालतंय. नाही नाही, बरोबर. नाव.
एवढीच आपल्या सर्वांसमोर या ठिकाणी या बहुजन महापुरुषांच्या विचारांना वंदन करून या ठिकाणी आपण गोष्ट करू. आणि आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला, कार्यक्रम आपण शांतपणाने या ठिकाणी पार पाडला, पोलीस प्रशासनानं आपल्याला व्यवस्थित सहकार्य केलं. आपण सगळं करत असताना कायद्याची बूज राखूनच हे सगळे कार्यक्रम केलेले आहेत. आपण अर्ज दिलेले आहेत, परवानगी घेतलेली आहेत, आपण मास्क लावलेले आहेत, आपण सगळे या ठिकाणी असणारं फिजिकल डिस्टन्सिंग पाळलेलं आहे आणि कोरोनाच्या संदर्भामध्ये आपण सगळ्या गोष्टीचं कायद्याचं पालन या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून हा कार्यक्रम आपण सर्वांनी यशस्वी केला आणि करमाळा शहर आणि करमाळा तालुका 100% बंद केला. याबद्दल सर्वांचे या ठिकाणी जाहीरपणानं आभार मानतो आणि आपण सर्वजण उपस्थित झाला, पुन्हा एकदा सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला असं मी या ठिकाणी जाहीर करतो.
पाहिजे.